हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope सर्वजण म्हणजे तसा असायलाच हवेत. आजचा वार होता सोमवार, पहिल्या श्रावण सोमवारच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. इथे बघा माझी बाहेरची देवपूजा झालेली आहे, म्हणजे बाहेर पिंडीची पूजा वगैरे झालेली आहे. बेलाच्या झाडाला दीप वगैरे सर्व लावलेलं आहे, दिवा वगैरे सर्व लावलेला आहे, पूजा वगैरे झालेली आहे. घरात पण देवपूजा वगैरे झालेली आहे माझी, पाहू शकतात तुम्ही. महादेवाच्या पिंडीची पूजा केलेली आहे, घरात दीप प्रज्वलित केलेला आहे आणि कापूर लावलेला आहे. महादेवांना कापूर भरपूर प्रिय असल्यामुळे नाही का कापूर लावलेला आहे एकाच्या साईडला, आणि एका साईडला तुपाचा दिवा आहे, पुढे तेलाचा दिवा आहे. अशा प्रकारे आजची आपली देवपूजा झालेली आहे. आणि ही माझी देवपूजा बघू शकतात तुम्ही. थोडंसं लवकर उठल्यामुळे लवकर झालं होतं, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलं होतं. आणि श्रावण सोमवार असल्यामुळे नाही का म्हणजे खूप कामं होती घरात, घर पुसायचं, दरवाजा पुसायचं, हे पुसायचं, गॅलरी पुसायची, झाडांना पाणी घालायचं. घर पुसायचं राहिलं होतं, फक्त झाडांना पाणी घालून देवपूजा झाली होती. इथे पुढे मी बनवत आहे डायरेक्ट, तुम्हाला दिवस मावळायला भेटले खिचडी हे बनवताना भगर. आज भावाचा उपवास पण होता नागपंचमीचा, त्याच्यामुळे मग डायरेक्ट दिवस मावळायला नाही का भगरचा भात बनवलेला आहे. स्वयंपाक बनवलेलाच नव्हता आज. इथे बटाटे कट करून ठेवलेले आहेत छोटे छोटे, इथे थोडेसे जिरे टाकलेले आहेत. आणि मी साधं सिंपलच बनवणार आहे भगरचा भात पण, कारण की मुलांना पण चारायचा होता. मुलांना मी दुसरं असं काही बनवलं नव्हतं वेगळं स्पेशल, हे भगरचा भातच खिचडी भातच देणार होते त्यांना पण. बघा थोडेसे जिरे टाकलेले आहेत फोडणीला, आणि त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे बटाटं आणि थोडेसे असे म्हणजे टमाटे टाकलेले आहेत चिरून. टमॅटो पण मी धुवून घेणार आहे, कारण की त्यातल्या बिया वगैरे काही टाकणार नाही त्याच्यामध्ये. थोडंसं मोठे मोठे चांगलं चांगलं टाकणार आहे आणि साधं सिंपल बनवणार आहे, मीठ टाकून फक्त. नंतर मला पाहिजे असेल तर मग हिरवी मिरची आणि जिऱ्याची फोडणी वरून परत टाकणार आहे तडका. बाजूला आधी मुलांना बाजूला का साईडला काढून प्लेटामध्ये, मग नंतर मी वरून टाकणार आहे.
इकडं बाजूला कुकरला बटाटे लावले आहेत बटाट्याची भाजी करून घेण्यासाठी. साधे सिंपल फक्त हिरवी मिरची आणि जिरे टाकायचं आणि मीठ टाकायचं बटाट्यामध्ये, बाकी काही नाही टाकायचं. मी शेंगदाणे भाजून घेतले होते खिचडी भातामध्ये टाकायला ह्या भगरच्या, पण नंतर विचार केला की मुलांना नाही का ते व्यवस्थित खाता येणार नाही, म्हणून मी ते स्किप केले, तसंच ठेवले भाजलेले शेंगदाणे. आज उपवास असल्यामुळं काही जास्त एवढं मी काही शूट केलेलं नाही आहे. दिवसभर आरामच केलेला आहे थोडासा. ते चांगलं परतवून झालं की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. साधं सिंपल रेसिपी बनवलेली आहे भगरच्या भाताची, पण एवढं काही तामझाम केलेला नाही आहे, कारण की खाणार पण जास्त कोण नाही आहे, मी आणि माझी दोन छोटे बेबी, त्याच्यामुळे मग जास्त काही हे केलेलं नाही आहे, तामझाम केलेलं नाही आहे उपवासाच्या पदार्थामध्ये पण. आणि उद्या तर पोळ्यांचा स्वयंपाक असणार आहे, म्हणून जास्त काही केलंच नाही आहे. पाहू शकतात तुम्ही, हे बघा.
इथे बघा, सोमवार असल्यामुळे नाही का मी थोडंसं शिवलीलामृतचे 2-3 पानं वाचून काढलेले आहेत. म्हणलं वेळ भेटेल तसं वाचावं नाही का या महिन्यात. पारायण तर मी तसं करणारच आहे तरी पण, आणि पुस्तक पण असं वाचणार आहे म्हणून शिवलीलामृतचं पुस्तक वाचायला घेतलं होतं. पण बाहेर मुलांची मस्ती चालू असल्यामुळे नाही का मला ते 2-3 पानं वाचून बंद करावं लागलं. शिवलीलामृतचे पारायण सोमवार टू सोमवार असं करावं लागतं, पण ह्या सोमवारी मला जमलेलं नाही आहे. नेक्स्ट सोमवारीचं मी जरूर करेन. ह्या महिन्यात मी कधी ना कधी पारायण करणार आहे, पण या महिन्यात करणारच आहे पारायण. एक का होईना पारायण करणार आहे शिवलीलामृतचं, हे मनात ठरवून ठेवलेलं आहे. इथं 2-3 पानं वाचून घेतले आणि मग नंतर हे केलं, बंद केलं आणि बाकीची कामं करून घेतली. म्हणजे बाहेर दिवा वगैरे लावून घेतला. आतमध्ये दिवा लावलेला होता दोन्हीकडे पण, एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा चालू होता. असे 2 दिवे चालू होते. बघा, जागा कमी असल्यामुळे मग नाही का ॲडजस्ट करून बसावं लागतं मला. ॲडजस्ट करावं लागतं, सर्व गोष्टीमध्ये ॲडजस्ट करावं लागतं. स्वतःचं I space घर राहिलं की माणूस देवारा वगैरे वेगळा असला की माणूस कसंही बसतं उठतं. पण इथे मला कुठेही तोंड म्हणजे असं पूर्व पश्चिम असं तोंड करून बसता येत नाही उत्तरेकडे वगैरे. थोडंसं असं दक्षिणेकडे तोंड होतं, पण चालतं तेवढं थोडंफार, कारण की जागा नसल्यामुळे मग ते होतं तसं.
बघू एखाद्या वेळेस फ्रीज मी त्या साईडला ठेवला तर दुसऱ्या साईडला ठेवून बघणार आहे कसं होतंय जागा वगैरे नंतर नाही का. फ्रीज नाही का दुसऱ्या साईडला थोडं थोडं ठेवायचा विचार चाललेला आहे, जेणेकरून आपल्या देवाऱ्यासमोर थोडंसं मोकळा स्पेस भेटेल, मोकळी जागा भेटेल आणि उजेड वगैरे नाही का डायरेक्ट ऊन थोडंसं ऊन वगैरे देवाऱ्यावर पडेल असं माझा विचार चालू आहे. बघू मुलांच्या बड्डेपर्यंत तेवढं सेटिंग करणार आहे फ्रीजची. पण त्या साईडला ठेवायचं म्हणलं तरी पण धान्याची पोतं येतात, मग धान्याची पोतं तिकडंच फार थोडं सरकवलं की मग एकदम जवळ बाथरूमच्या जवळ होतात, त्यामुळं तिकडं पण नको असं वाटतंय ठेवायला. धान्याची पोतेच थोडीशी या साईडला ठेवून घेणार आहे, म्हणजे देवाऱ्याच्या समोर थोडं बघू कसं होतंय काय होतंय मॅनेज होतंय थोडंसं, म्हणजे देवाऱ्याच्या पुढे स्पेस मोकळा करण्याचे मी प्रयत्न करणार आहे. कोणाकोणाच्या घरी शिवलीलामृतचं पारायण चालू आहे प्लीज त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा मला. पण शिवलीलामृतची भाषा जरा अवघडच आहे ज्ञानेश्वरीपेक्षा, तुकाराम गाथापेक्षा, आपल्या इतर गुरुचरित्रापेक्षा वगैरे शिवलीलामृतची भाषा जरा अवघड आहे, त्यामुळं ते हळूहळू वाचावं लागतं. शेजारची मुलगी बोलवायला आली, आंटी आजाव बाहेर काहीतरी केलं वाटतं चिवने की स्वामीने सूक अशी काहीतरी केले होतं, मग ते उठून गेले होते स्वच्छ करायला आणि तिथून आले. मग पोथी पाया पडून बंद करून ठेवली आणि हे पाहू शकता संध्याकाळची पूजा. कर्पूर लावलेला आहे तुपा.